Lokrashtra news network, जनसामान्यांचा बुलंद आवाज.
एकच ध्यास, एकच ध्यास, माझं कुमट.
नामवंत मल्लांचा गाव आता मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियानात एकजुटीनं उतरलाय. नागाचे कुमठे इथं श्रमदानासह विविध उपक्रम सुरू. यंदा पुरस्कार मिळणारच, गावचा एकमुखी निर्धार. कोणतंही गाव म्हटलं की गावगाडा आलाच, पण काही गावं अशी असतात की गावचा अभिमान जर मोठ्या स्तरावर वाढणार असेल, गावचा विकास होणार असेल तर काही अपवाद वगळता आपापसातील हेवेदावे बाजूला ठेवत सर्व ग्रामस्थ एकत्र येऊन मोठ्या हिरिरीनं सहभागी होतात. अशातच जर गावातील महिला व तरुण वर्गानं मनावर घेतलं की मग विषयच वेगळा. असंच एक खटाव तालुक्यातील नामवंत मल्लांचा गाव म्हणून उभ्या महाराष्ट्रात लौकिक असलेलं नागाचे कुमठे गाव. या गावानं मुख्यमंत्री पंचायत राज समृद्ध ग्राम अभियान स्पर्धेत सहभाग घेतलाय. विशेष म्हणजे महिला, ग्रामस्थ आणि तरुण वर्ग एकजूट झालाय. सन दोन हजार सोळा साली पाणी फाउंडेशनमध्ये खूप कष्ट करूनही यश मिळालं नसल्याची एक मोठी खंत घेऊन हे गाव आता मुख्यमंत्री पंचायत राज अभियानात पूर्ण ताकदीनं उतरलंय. सुमारे चार आठवड्यापासून या गावात दर रविवारी दिवसभर हे अभियान राबवलं जातं. यामध्ये संपूर्ण गाव परिसर स्वच्छता, वनराई बंधारा बांधणे, वृक्षारोपण, वाचनालय दुरुस्ती आदी विविध कामं करण्यात आली आहेत. या अभियानात विविध महिला बचत गट, विविध तरुण मंडळांचे पदाधिकारी, कार्यकर्ते, सामाजिक कार्यकर्ते, राजकीय नेते, कार्यकर्ते, ग्रामस्थ, महिला भगिनी, सरपंच व सर्व ग्रामपंचायत सदस्य, कर्मचारी अगदी झोकून काम करत आहेत.
एकच ध्यास, एकच ध्यास, माझं कुमट, माझं कुमट, पाणी अडवा, पाणी अडवा. रामकृष्ण हरी. ग्रामपंचायत कुमठे नागाचे या ठिकाणी मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज स्पर्धेअंतर्गत गेली चार आठवड्यात गावामध्ये श्रमदान चालू आहे. प्रत्येक रविवारी, पाठीमागचा रविवार तर पूर्ण अठरा तास या, या आमच्या गावामध्ये काम चालू आहे. त्यामध्ये गावात सुशोभीकरण करणे, वृक्ष लागवड करणे, साफसफाई करणे यासारखी कामे हातात घेऊन पूर्ण अठरा तास लोकसहभागातून महिलांनी आणि पुरुषांनी, तरुण पिढीने चांगल्या प्रकारे काम केलं. त्या अनुषंगाने ह्या रविवारी प्रचंड प्रमाणात लोक लोकसहभागातून वनराई बंधारा सकाळपासून बांधण्यात आला. त्याच्यानंतर महिलांचा एक कार्यक्रम या ठिकाणी चांगला पार पडला गेला. त्याच्यानंतर आत्ता आमच्या या गावात वाचनालय आहे, पण वाचनालय छोटं वाचनालय असल्यामुळं आमच्या त्या ठिकाणी ला मुलांना जास्त वाचता येत नव्हतं. त्या ठिकाणी आता एक मोठी एक रूम आम्ही त्या तयार केलेली आहे. त्या रूमची साफसफाई करणार आहे आणि ती वाचनालय आम्ही या ठिकाणी शिफ्ट करून मुलांना वाचनालय विथ स्टडी रूम या दोन्हीचाही फायदा होईल. आणि ही वाचनालय गावच्या मध्यभागी असल्यामुळे त्याच्या गावकऱ्यांची आणि सर्व ग्रामस्थांचीही देखरेख या ठिकाणी राहील.
तसं आमचं गाव एक सोळापासून पाणी फाउंडेशनमध्ये काम करते. पाणी फाउंडेशनमध्ये सगळेजण एकत्रित आले, जवळजवळ पाचशे सहाशे लोक श्रमदानाला येत होते आणि त्याच्या माध्यमातून त्यावेळेस एक मोठी चळवळ उभी राहिली आणि आज पाण्याचा प्रश्न सुटला. त्यालाच आज एक पुढचा टप्पा, त्यावेळेस आम्हाला बक्षीस मिळालं नसलं तरी आमचं काम खूप मोठं झालं, त्यालाच पुढचा एक टप्पा म्हणून आज मुख्यमंत्री पंचायत राज याच्यामध्ये आमची ग्रामपंचायत त्याचबरोबर सर्व नागरिक एकत्र येऊन उतरलेले आहेत आणि त्याच्या माध्यमातून गेले दोन महिने श्रमदान तर चालूच आहे, त्याचबरोबर गावची स्वच्छता, त्याचबरोबर घरपट्टी, पाणीपट्टी ह्या सगळ्या गोष्टी गोळा करणे, मुलांना चांगलं शिक्षण देणे, परसबाग बनवणे, ह्या सगळ्या गोष्टींच्या माध्यमातून गावात एक पुन्हा एकदा तीच चळवळ उभी राहिली. जवळजवळ प्रत्येक रविवारी शंभर ते दीडशे लोक, त्याच्यामध्ये महिला असतील, तरुण वर्ग असेल, अगदी पुण्यावरून सुद्धा आमचे गावकरी श्रमदानाला येतात खास रविवारी सुट्टी काढून. म्हणजे एवढं मोठं वातावरण चांगलं झालेलं आहे आणि या सगळ्यातून आम्हाला निश्चितच असं वाटतं यावेळेस मुख्यमंत्री पंचायत राज अभियानामध्ये आम्ही चांगल्या प्रकारे काम करू आणि एक चांगल्या ठिकाणी आमचं गाव समृद्ध करू आणि अशाच एकीने आमचं गावाचं नाव कुठेतरी महाराष्ट्रात करण्याचा प्रयत्न करू.
आता जे अभियान चालू आहे संपूर्ण महाराष्ट्रात, त्यात आमच्या गावकऱ्यांचा अतिशय चांगला सहभाग आहे आणि इथून पुढे पण असाच चांगला सहभाग राहील आणि आम्ही नक्कीच बक्षिसाला पात्र राहू अशी अपेक्षा ठेवतो.
गावात आता सम श्रमदान चालू आहे, सगळे एकत्र येतो आम्ही आणि सर्व कार्यक्रम पार पडतो. स्वच्छता करतोय, झाडं वृक्षण करतोय, स्वच्छता करतोय, चालूच आहे.
अ, मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियान या अंतर्गत कुमठे नागाचे या गावातल्या सर्व स ग्रामस्थांनी, महिला व पुरुषांनी आणि छोट्या बालकांनी हिरिरीने सहभाग घेतलेला असून विविध स्वच्छतेची कामे कामा होत आहेत. तसेच बंधाऱ्याची कामं झालेली आहेत, गावात स्वच्छता झालेली आहे. झाडे लावा झाडे जगवाची मोहीम आणि त्या अंतर्गत अभियान राबवले जात आहे. जनजागृतीचं काम होत आहे आणि सर्व लोक यामध्ये अतिशय आनंदाने योगदान, आपले श्रमदान करत आहेत.
मुख्यमंत्री पंचायत राज अभियानांतर्गत मी सहाय्यक कृषी अधिकारी आदलिंगे मॅडम आपले सर्वांचे स्वागत करते प्रथमतः. यामध्ये एक कृषी विभागाचा भाग म्हणून मी असं सांगू इच्छिते की कृषी समृद्धी योजनेअंतर्गत शेतकऱ्यांसाठी आवाहन करते की कृषी समृद्धी योजनेअंतर्गत कृषी अवजारे, ठिबक, त्याच्यानंतर नमो ड्रोन दिदी, त्याच्यानंतर बी बी एफ या यंत्राद्वारे हे यंत्र खरेदी करून शेतकरी समृद्ध शेतकरी समृद्ध करण्याचं काम आपण करत आहोत कृषी कृषी यंत्रणेमार्फत. त्याच्यानंतर कृषी विभागामार्फत हे देखील सांगू इच्छिते की आपल्याकडे महाविस्तार ए I app याच्या या हे ॲप्लिकेशन डाउनलोड करून शेतकऱ्यांनी यामध्ये चॅटबॉटद्वारे आपला प्रश्न कृषी कृषी विभागाच्या या महाविस्तार ॲपमध्ये विचारू शकतात.
इथेच फ्री करा ना मग.
याच्यानंतर हवामान अंदाज, बाजारभाव इत्यादी इत्यादी प्रकारची माहिती आपल्याला या ॲपमधून कळू शकते.
समृद्ध पंचायत राज अभियान अंतर्गत आमच्या गावामध्ये जे काम चालू आहे, त्यामध्ये उमेदच्या महिलांचा भरपूर प्रमाणात सहभाग आहे.
लोकराष्ट्र न्यूज, एक विचार समाज विकासाचा, वेगवान आढावा ताज्या घडामोडींचा. बातम्यांबरोबरच शेती, उद्योग, शिक्षण, साहित्य, कला, मनोरंजन आणि बरंच काही. जनतेच्या सर्वांगीण विकासासाठी सदैव तत्पर असणारं, तुमचं आमचं आपलंसं वाटणारं लोकराष्ट्र न्यूज एजन्सीचं परिपूर्ण news channel Lokrashtra news network. Like करा, सबस्क्राईब करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.